आंबट, गोड, तिखट चवीचा kairicha gulamba, gulamba किंवा kairicha chunda आज आपण करतोय. पारंपरिक पदार्थामध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आता बाजारामध्ये मुबलक प्रमाणात कैऱ्या मिळत आहेत, मग आपण कैरीचा गोडांबा, gulamba किंवा kairicha chunda तर करायलाच हवा. आणि हा chunda एवढा छान होतो ना की मुलांना चपातीसोबत खायला दिला तर मुलं नक्कीच तो आवडीने खातात. तर आज तो कसा बनवायचा ते आपण पाहूया. यासाठी कैरी स्वच्छ धुवून नंतर तिचं साल काढून घेतलंय. आता ही हापूस आंब्याची कैरी आहे, त्यामुळे ती आंबट आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये ती आंबट असते. तुम्ही तोतापुरी कैरीचाही वापर करू शकता. कैरी अशा पद्धतीने खिसणीने खिसून घ्यायची आहे, जाड खिसणीने खिसायची. बघा, ह्या पद्धतीने जाड खिसणीने खिसली आहे ती कैरी. आता आपण काय करणार आहोत, कैरीचा हा खीस एक वाटी घेतलाय. मग जेवढा खीस असेल ना त्याच्यात दीडपट गूळ, नुसता गूळ घ्या किंवा गूळ आणि साखर दोन्ही घ्या. शक्यतो गूळ आणि साखर दोन्ही घेतलं ना तर त्याची चव जास्त चांगली लागते. आता मी काय केलंय, एक वाटी किस आहे तर एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतली, कारण ही हापूस आंब्याची कैरी आहे ती आंबट आहे. तोतापुरी आंब्याची जर कैरी असेल तर जेवढा किस तेवढंच गूळ किंवा साखर तुम्ही घेऊ शकता. आता ही कैरी आपण कढईमध्ये घेतली, गॅस एकदम मध्यम आहे, त्याच्यामध्ये हा गूळ आणि हे साखर आपण टाकायचे आणि व्यवस्थित असं ढवळून ते शिजवून घ्यायचे. खरं म्हणजे ना kairicha chunda किंवा गोडांबा काही म्हणजे जुन्या पद्धतीनुसार कसं करतात, उन्हामध्ये कैरी गुळामध्ये आणि साखरेमध्ये मिक्स करून काचेच्या बरणीमध्ये भरून उन्हामध्ये 7 ते 8 दिवस ती बरणी ठेवतात आणि म्हणजे सूर्याच्या उष्णतेमध्ये तो गूळ आणि साखर विरघळून तो गोडांबा किंवा तो chunda करतात. ती म्हणजे लांबची प्रोसेस आहे, म्हणून हे झटपट आपण बनवतोय, जेणेकरून लगेचच मुलांना ते खायला देता येईल किंवा आपल्याला घरामध्ये जेवणाची तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. वरण आणि भाजीसोबत आपण जर जेवणामध्ये याचा वापर केला तर निश्चितच त्याची चव खूप छान लागते आणि जाम सारखंच आपल्याला ते चपाती किंवा ब्रेडसोबत मुलांना खायला देता येतं आणि मुलांना आंबट पदार्थ खायला विशेष आवडतात आणि ह्या पदार्थाची चव ही खूप छान आंबट, गोड, तिखट अशी लागते आणि म्हणूनच हा पदार्थ आवर्जून करावा. तर आता बघा, गूळ आणि साखर विरघळले, त्याचा पाक व्हायला लागले आणि ही प्रोसेस ना घाईमध्ये करून जमणार नाही, आपल्याला अगदी पेशन्स ठेवून मंद आचेवर सतत ढवळत आपल्याला हा कैरीचा किस म्हणजे हा छुंदा किंवा गोडांबा तयार करायचा आहे. आणि कारण का माहिती आहे, ते गूळ तळाशी पटकन लागू शकतो आणि गूळ जर तळाशी लागला, चिकटला किंवा तो जर करपला तर त्याला कडवट चव येते आणि ती आपल्याला टाळायची आहे. म्हणून आपण सतत ढवळत हा गूळ त्याच्यामध्ये विरघळून घेणार आहोत. आणि जसं जसं गूळ विरघळेल तसं तसं त्याचा पाक तयार होणार आहे आणि आपल्याला एकतारी पाक तयार करायचा आहे आणि तो सतत ढवळत ढवळत आपल्याला तो पाक तयार करून घ्यायचा आहे. मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, जेणेकरून मला अजून उत्साह येईल तुमच्या कमेंट्स वाचून. आता बघा आपला पाक बऱ्यापैकी शिजत आला आहे आणि बघा याची एक तार झालेली आहे. आपण जर चमच्यावर घेऊन बघितलं तर त्याची तार होते आणि बोटाला अशी तार तयार होते, म्हणजे आपला पाक पूर्णपणे चांगला व्यवस्थित शिजला. आता या स्टेजवर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण मीठ कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आवश्यक आहे. त्यात हा पदार्थ आंबट चवीचा पण आहे, त्याच्यामुळे आपण मीठ घालायचं आहे. मिठामुळे त्या पदार्थाची चव अधिकच वाढते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद घालणार आहोत आणि 1 लाल टेबलस्पून लाल तिखट घालणार आहोत किंवा घरगुती आपला लाल मसाला जेवणातला घातला तरी चालेल. आता तुम्ही 1 चमचा घातला, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण अजून वाढवू शकता तुमच्या चवीनुसार, कारण हा पदार्थ आपण मुलांनाही खायला देणार आहोत, त्यामुळे मुलांचा विचार करून आपण त्यानुसार तिखट घालायचं आहे. अति तिखट घालून पण ना ते जे आंबट गोड चव आहे ती निघून जाते, त्यामुळे हे सगळं प्रमाणातच हवं आहे. तर मग 1 चमचा आपण लाल तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घातली, चिमूटभर चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळे पदार्थ पुन्हा एकदा मसाला त्या पाकामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि सतत ढवळतच शिजवायचं आहे, लक्ष ठेवून हे काम करायचं आहे. आता बघा आपला जवळजवळ हा जे gulamba किंवा हा जो छुंदा आहे तो तयार झाला आहे. त्या कैरीचा जो किस होता ना त्याचा कलर बदलला आहे, ते ट्रान्सपरंट झालं आहे, म्हणजेच आपला हा जो पदार्थ आपण करतोय तो पूर्णपणे चांगला तयार झाला. ही त्याची खूण आहे की तो ट्रान्सपरंट झाला आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, एकदम पातळही नको आणि एकदम घट्टही नको, अशा पद्धतीने चमच्यावरून तो पडला पाहिजे. या पद्धतीत आपण त्याला शिजवायचं आहे. बघा आपला छुंदा किंवा गोडांबा gulamba आंबट गोड तिखट चवीचा तयार झाला आहे. खूपच छान हा पदार्थ आहे आणि हा आपण वर्षभरासाठी पण स्टोअर करून ठेवू शकतो, फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा. आता तुम्हाला मी दाखवते त्याची कन्सिस्टन्सी गार झाल्यावर कशी झाली आहे, म्हणजे हा जामसारखाच तयार झाला आहे आणि मुलांना नक्कीच ही चव आवडेल, नक्की करून पहा.
kairicha chunda, कैरीचा गोडांबा, गुळांबा, आंबट गोड तिखट चवीचा kairicha chunda. धन्यवाद.